जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारचे दुःख, मानसिक त्रास किंवा गोंधळ येत असेल किंवा तुम्ही अशा वळणावर असाल जिथे तुम्हाला कोणता मार्ग योग्य आहे हे समजत नसेल, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी विशेषतः महत्त्वाचा आहे. जीवनात असे काही वेळा येतात जेव्हा योग्य वेळी योग्य निर्णय घेणे अत्यंत कठीण असते. मन गोंधळाने भरलेले असते, विचारांमध्ये संघर्ष होतो आणि दिशा अस्पष्ट असते. अशा वेळी भगवद्गीतेची शिकवण दिव्यासारखी चमकते. असे मानले जाते की केवळ गीता भक्तीने वाचल्याने किंवा ऐकल्याने मानसिक चिंता कमी होते आणि जीवनात एक नवीन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला दिलेली शिकवण केवळ युद्धभूमीपुरती मर्यादित नाही, ती आज तितकीच अर्थपूर्ण आणि उपयुक्त आहे. हा श्लोक आपल्याला श्रद्धा, त्याग आणि संतुलनाने जीवन जगण्यास शिकवतो. जोपर्यंत आपल्याला ध्येयावर विश्वास नाही तोपर्यंत आपण ते साध्य करण्याचे धाडस करू शकत नाही आणि जोपर्यंत आपल्याला काहीतरी सोडण्याचे धाडस नाही तोपर्यंत आपण काहीही नवीन साध्य करू शकत नाही. श्रद्धा आणि त्याग या दोघांचे संतुलन जीवन यशस्वी करते. गीतेचा पहिला महत्त्वाचा संदेश म्हणजे रागावर नियंत्रण. असे म्हटले जाते की राग गोंधळ निर्माण करतो, गोंधळ मनाला अस्थिर करतो आणि जेव्हा मन अस्थिर होते तेव्हा माणूस आपली विवेकबुद्धी गमावतो. हे स्वतः भगवान श्रीकृष्णांनी सांगितले होते. राग हा एक विष आहे जो बाहेरून अदृश्य असतो, परंतु आतून माणसाला कमकुवत करतो. रागाच्या स्थितीत एखादी व्यक्ती असे शब्द उच्चारते जे दुसऱ्या व्यक्तीला खोलवर दुखावतात. अनेक नाती तुटतात, कारण रागाच्या क्षणी माणूस स्वतः आणि इतरांमधील फरक विसरतो. आता प्रश्न उद्भवतो, राग कसा शांत करायचा? हे समजून घेण्यासाठी एक जुनी गोष्ट उद्धृत करूया. एका गावात एक स्त्री राहत होती, जिचा स्वभाव खूप कमी होता. ती छोट्या छोट्या गोष्टींवर रागावायची आणि विचार न करता कठोर शब्द बोलायची. तिच्या वागण्याने तिच्या कुटुंबालाच नव्हे तर संपूर्ण गावाला त्रास होत असे. जेव्हा तिचा राग शांत झाला तेव्हा तिला तिच्या वागण्याचा पश्चात्ताप झाला. तिला गुप्तपणे तिचा स्वभाव बदलावा अशी इच्छा होती, परंतु वारंवार प्रयत्न करूनही ती अयशस्वी झाली. एके दिवशी एक संत गावात आले. त्या महिलेने त्याच्याकडे जाऊन तिची संपूर्ण समस्या सांगितली. तिने सांगितले की ती तिचा राग नियंत्रित करू शकत नाही आणि तो कायमचा शांत व्हावा अशी तिची इच्छा होती. संताने लक्षपूर्वक ऐकले आणि त्यावर उपाय सांगण्याचा निर्णय घेतला. त्यांनी एक छोटी बाटली पाण्याने भरली आणि ती महिलेला दिली आणि म्हटले, जेव्हा जेव्हा तुला राग येईल तेव्हा हळूहळू प्या आणि तुझा राग पूर्णपणे शांत होईपर्यंत ती तोंडाशी धरून ठेवा. जर पाणी संपले तर आश्रमात परत या आणि ते परत आणा. महिलेने संताचा सल्ला स्वीकारला. जेव्हा जेव्हा तिला राग येत असे तेव्हा ती लगेच बाटली तोंडाला लावत असे. काही दिवसांतच तिला वाटले की तिचा राग लक्षणीयरित्या कमी झाला आहे. ती संताकडे गेली आणि म्हणाली, तुम्ही मला दिलेल्या औषधाने चमत्कार केले आहेत. हे ऐकून संत हसले आणि म्हणाले, ते औषध नव्हते तर फक्त सामान्य पाणी होते. मी ते तुला दिले जेणेकरून तू रागावल्यावर गप्प राहशील आणि कठोर शब्द बोलू नकोस. जेव्हा तू गप्प राहिलास तेव्हा तुझे नातेसंबंध सुरक्षित राहिले आणि तुझा राग स्वतःहून शांत झाला.
गीतेचा पुढचा संदेश आपल्या दृष्टिकोनाशी संबंधित आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जीवनातील घटना आपल्या दृष्टिकोनाइतक्या प्रभावी नसतात. परिस्थिती स्वतः काहीच नसते. आपण त्यांना कसे पाहतो यावरच आपले भविष्य ठरते. नकारात्मक विचारसरणीचे लोक अगदी लहान सहान संकटातही तुटतात, तर सकारात्मक विचारसरणीचे लोक सर्वात कठीण परिस्थितीतही उपाय शोधतात. प्रत्येक व्यक्तीचा दृष्टिकोन वेगळा असतो. काहींना प्रत्येक परिस्थितीत सकारात्मकता दिसते, तर काहींना प्रत्येक गोष्टीत दोष आढळतात. दोघेही स्वतःला बरोबर मानतात, परंतु सत्य हे आहे की बरोबर आणि चूक यातील निर्णय बहुतेकदा दृष्टिकोनावर अवलंबून असतो. हे समजून घेण्यासाठी चला एक छोटीशी कथा ऐकूया. प्राचीन काळी एक माणूस दारूचे व्यसन करणारा होता. त्याची पत्नी गेली होती आणि त्याला दोन मुले होती. काळाच्या ओघात दोन्ही मुले मोठी झाली, परंतु त्यांचे आयुष्य पूर्णपणे वेगळ्या दिशेने गेले. मोठा मुलगा त्याच्या वडिलांसारखाच मद्यपी बनला, तर धाकटा मुलगा कठोर परिश्रम आणि अभ्यासाने एक आदरणीय आणि यशस्वी माणूस बनला. लोक आश्चर्यचकित झाले की समान घर आणि समान वातावरण असूनही त्यांचे जीवन इतके वेगळे झाले आहे. एके दिवशी काही लोक मोठ्या मुलाकडे गेले आणि त्याला विचारले की तो त्याचे आयुष्य का उद्ध्वस्त करत आहे. त्याने उत्तर दिले की त्याचे वडील नेहमीच दारू पितात आणि भांडतात आणि लहानपणापासूनच त्याने त्याच गोष्टी पाहिल्या आहेत, म्हणून तोही असाच बनला आहे. मग तेच लोक धाकट्या मुलाकडे गेले आणि त्याला विचारले की त्याचा भाऊ चुकीच्या मार्गावर होता, पण तो इतका यशस्वी कसा झाला? धाकट्या मुलाने सांगितले की त्यानेही त्याच्या वडिलांना दारू पिताना आणि त्याच्या कुटुंबाला त्रास देताना पाहिले होते आणि तेव्हाच त्याने त्याच्यासारखे न बनण्याचा निर्णय घेतला. त्याने अभ्यास केला, कठोर परिश्रम केले आणि एक चांगला माणूस बनण्याचा संकल्प केला. ही कथा आपल्याला शिकवते की परिस्थिती सारखी असू शकते, परंतु आपण त्यांच्याकडे ज्या पद्धतीने पाहतो आणि त्यांच्याकडून शिकतो तोच जीवन बदलतो. जे परिस्थितीला दोष देतात ते अडकून राहतात, तर जो त्यांच्याकडून शिकतात ते पुढे जातात. म्हणूनच यशस्वी लोक स्वतःच्या जीवनाची जबाबदारी घेतात आणि सकारात्मक मानसिकता राखतात. गीतेची पुढील शिकवण मनावर नियंत्रण ठेवण्याबद्दल आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मन ही एक प्रचंड शक्ती आहे. जर योग्यरित्या निर्देशित केले तर ते जीवन वाढवू शकते, परंतु जर नियंत्रणात ठेवले नाही तर ते एखाद्या व्यक्तीला आतून कमकुवत करते. मनाचा स्वभावच भटकणे, काळजी करणे आणि अनावश्यक भीती निर्माण करणे आहे. आपण बऱ्याचदा अशा गोष्टींबद्दल काळजी करतो ज्यांचा आपल्या जीवनावर काहीही परिणाम होत नाही. एक व्यापारी होता ज्याच्याकडे प्रचंड संपत्ती होती, तरीही त्याचे मन अस्वस्थ राहिले. तो नेहमीच कोणत्या ना कोणत्या चिंतेने ग्रस्त असायचा. कोणीतरी त्याला सांगितले की जवळच्या शहरात एक ऋषी राहत होते ज्यांनी मनशांतीचा मार्ग दाखवला. व्यापारी भिक्षूकडे गेला आणि त्याला विनंती केली की त्याच्याकडे सर्व काही आहे, तरीही त्याला अजूनही मनाची शांती मिळत नाही. भिक्षू हसला आणि म्हणाला की तो जे काही करतो ते व्यावसायिकाने काळजीपूर्वक निरीक्षण करावे. दुसऱ्या दिवशी भिक्षूने त्या व्यावसायिकाला तेजस्वी उन्हात बसवले आणि सावलीत गेला. व्यापारी अस्वस्थ झाला, पण काहीही बोलला नाही.
दुसऱ्या दिवशी ऋषीने व्यापाऱ्याला उपाशी ठेवले आणि स्वतः जेवले. व्यापारी शांत राहिला. तिसऱ्या दिवशी जेव्हा व्यापारी रागाने निघून जाणार होता, तेव्हा ऋषी म्हणाले, मी तुला शांतीचा मार्ग दाखवला आहे. जेव्हा तू उष्णता आणि भूक सहन केलीस, तेव्हा तू तुझ्या मनावर नियंत्रण ठेवलेस. शांती ही बाहेरून देता येणारी गोष्ट नाही. प्रत्येक व्यक्तीने ती स्वतःमध्ये जोपासली पाहिजे. ही कथा स्पष्ट करते की जोपर्यंत आपण आपले मन शांत करत नाही, तोपर्यंत कोणतेही बाह्य साधन आपल्याला आनंद देऊ शकत नाही. राग, नकारात्मक विचार आणि अनावश्यक चिंता सोडून देऊनच मनावर नियंत्रण ठेवता येते. गीतेचा पुढचा संदेश आत्ममूल्यांकनाशी संबंधित आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जीवनात प्रगतीची पहिली पायरी म्हणजे आत्मज्ञान. जोपर्यंत एखाद्या व्यक्तीला ते कोण आहेत, त्यांची ताकद आणि कमकुवतपणा समजत नाही, तोपर्यंत तो त्यांचे खरे जीवन ध्येय साध्य करू शकत नाही. आत्मज्ञान म्हणजे केवळ त्यांच्या ताकदी पाहणे नव्हे, तर त्यांच्या अडथळ्यातील कमतरता ओळखणे देखील. आत्मनिरीक्षण हे त्यांच्या लपलेल्या क्षमतेला बाहेर काढण्याचे साधन आहे. बहुतेक लोक इतरांना समजून घेण्यात, त्यांच्या दोष शोधण्यात आणि त्यांच्यावर टीका करण्यात वेळ घालवतात, परंतु स्वतःला समजून घेण्यासाठी कधीही वेळ काढत नाहीत. म्हणूनच त्यांना वारंवार अपयशाचा सामना करावा लागतो. जर एखाद्या व्यक्तीने स्वतःला विचारले की त्यांचे जीवनाचे उद्दिष्ट काय आहे, ते करत असलेले काम त्यांना त्यांच्या ध्येयाच्या जवळ नेत आहे का, आणि जर नसेल तर कुठे बदल आवश्यक आहेत, तर जीवनाची दिशा स्पष्ट होते. स्वतःशी प्रामाणिकपणे बोलणे आणि त्यांचा आतला आवाज ऐकणे ही आत्मविकासाची सुरुवात आहे. गीतेची पुढील शिकवण आत्मविकासाशी संबंधित आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मानवी जीवन अत्यंत मौल्यवान आहे. शरीर हे केवळ मांस आणि हाडांची रचना नाही, तर एक मंदिर आहे जिथे देव राहतो. तरीही आपण या मंदिराची काळजी घेतली पाहिजे तितकी गांभीर्याने घेत नाही. आपण बाह्य सुखसोयींमध्ये मग्न होतो आणि आपला अंतर्गत विकास विसरतो. परिणामी आपण आतून रिकामे असूनही आपण स्वतःला बाह्यरित्या यशस्वी मानतो. स्वविकास म्हणजे आपले विचार, शब्द आणि कृती शुद्ध करणे. फक्त चांगले दिसणे पुरेसे नाही, चांगले असणे देखील आवश्यक आहे. जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःमधील सकारात्मक गुण ओळखते आणि जोपासते, तेव्हा त्याचा परिणाम त्याच्या कुटुंबावर, समाजावर आणि संपूर्ण वातावरणावर होतो. देवाचे सर्व गुण प्रत्येक मानवामध्ये कोणत्या ना कोणत्या स्वरूपात असतात, फक्त त्यांना जागृत करण्याची गरज आहे. गीतेचा आणखी एक महत्त्वाचा संदेश म्हणजे आपले कर्तव्य बजावणे आणि परिणामांची चिंता सोडून देणे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की आपले कर्तव्य बजावणे हा आपला अधिकार आहे, परंतु परिणामांवर आपले नियंत्रण नाही. जेव्हा एखादी व्यक्ती परिणामाच्या चिंतेत अडकते, तेव्हा ते पूर्ण भक्तीने आपले कर्तव्य बजावू शकत नाहीत. अति अपेक्षा ताण निर्माण करतात आणि मनाला त्रास देतात. परंतु जेव्हा आपण आपले कर्तव्य पूर्ण प्रामाणिकपणे, कोणत्याही स्वार्थी हेतूशिवाय पार पाडतो, तेव्हा आपल्या जीवनात आपोआप शांती येते. एक राजा त्याच्या राज्याची पाहणी करत होता. अचानक त्याच्या कपड्यावरील एक बटण तुटले. राजाने एका साध्या शिंप्याला बोलावले, ज्याने लगेच बटण शिवले. राजाने त्याला विचारले की त्याला त्या बदल्यात काय हवे आहे.
शिंप्याने नम्रपणे उत्तर दिले, तुला जे हवे ते. राजा त्याच्या भक्तीने खुश झाला आणि त्याने त्याला उदार बक्षीस दिले. या कथेचा सार असा आहे की मानव मर्यादित विचार करतो, तर देवाकडे अमर्याद देण्याची क्षमता आहे. म्हणून कृती करताना परिणामाची चिंता सोडून देणे शहाणपणाचे आहे. गीतेचा पुढील संदेश ध्येयांशी संबंधित आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जेव्हा जेव्हा जीवनात ध्येय निश्चित केले जाते, तेव्हा प्रथम ते ध्येय का निवडले गेले आहे आणि त्याचे परिणाम काय असतील हे स्पष्ट असणे आवश्यक आहे. ध्येयाशिवाय कठोर परिश्रम दिशाहीन असतात. बरेच लोक खूप कष्ट करतात, परंतु ते यश मिळवू शकत नाहीत, कारण त्यांना स्वतःला माहीत नसते की ते कोणत्या दिशेने जात आहेत. एकदा योग्य ध्येय निश्चित केले की मार्गावरील अडचणी देखील लहान वाटतात. स्वतःच्या ध्येयांचा पाठलाग करताना संयम आणि चिकाटी राखणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण हार मानल्याने यश लवकर हरते. लोक अनेकदा इतरांच्या अपेक्षा पूर्ण करण्यात स्वतःची स्वप्ने सोडून देण्यात आपले आयुष्य घालवतात. अशी एक कथा आहे ज्यामध्ये एक गाढव आपल्या मालकाची ध्येय पूर्ण करण्यासाठी आयुष्यभर कठोर परिश्रम करतो, परंतु कधीही स्वतःसाठी प्रयत्न करत नाही. शेवटी त्याला पश्चात्तापाशिवाय काहीही मिळत नाही. ही कथा आपल्याला शिकवते की एखाद्याच्या क्षमता ओळखणे आणि स्वतःच्या ध्येयांसाठी काम करणे आवश्यक आहे. प्रत्येक प्रयत्न यशस्वी होणे आवश्यक नाही, परंतु स्वतःसाठी प्रयत्न न केल्याचा पश्चात्ताप सर्वात मोठे दुःख बनते. गीतेची पुढची शिकवण वर्तमानात जगण्याशी संबंधित आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की भूतकाळातील वेदना आणि भविष्याबद्दलच्या चिंता आपल्याला वर्तमानापासून विचलित करतात. आपण एकतर कालच्या दुःखात अडकून राहतो किंवा उद्याच्या चिंतांमध्ये बुडालो असतो आणि या प्रक्रियेत आपण आज जगणे विसरतो. सत्य हे आहे की आपल्याकडे फक्त हा क्षण आहे. भूतकाळ बदलता येत नाही किंवा भविष्य आगाऊ जगता येत नाही. जर आपण आपल्या वर्तमानाचा योग्य वापर केला तर भविष्य आपोआप चांगले बनते. भविष्याबद्दल चिंता आणि अपराधीपणा मनाला कमकुवत करतो. यावर मात करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे आपले विचार वाढवणे आणि वर्तमानावर लक्ष केंद्रित करणे. भूतकाळ फक्त आपल्याला शिकवण्यासाठी आहे, त्यात अडकून राहण्यासाठी नाही. जे वर्तमानात जगायला शिकतात तेच खरोखर शांत आणि यशस्वी जीवन जगतात. गीतेचा एक अतिशय महत्त्वाचा संदेश आत्मविश्वासाशी संबंधित आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जर एखाद्या व्यक्तीचा स्वतःवर विश्वास नसेल तर कोणीही त्याच्यावर विश्वास ठेवू शकत नाही. आत्मविश्वास ही अशी शक्ती आहे जी अशक्य गोष्टी शक्य करते. रामायणात एक प्रसंग आहे जिथे हनुमानाला समुद्र पार करताना त्याच्या शक्तींची आठवण करून देण्यात आली होती. त्याला त्याच्या क्षमतेची जाणीव होताच तो भीतीशिवाय समुद्र पार करू लागला. हा प्रसंग आपल्याला शिकवतो की आपल्या सर्वांमध्ये आपल्यात असीम शक्ती आहे. आपल्याला फक्त ती ओळखण्याची आवश्यकता आहे. भीती आणि शंका माणसाच्या शक्तीला मर्यादित करतात. जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःवर विश्वास ठेवते तेव्हाच तो महान गोष्टी साध्य करू शकत नाही. आत्मविश्वास त्याला केवळ अडचणींना तोंड देण्याची शक्ती देत नाही, तर त्याची खरी क्षमता ओळखण्यास देखील मदत करतो.
गीता आपल्याला हे देखील शिकवते की आपल्या सहवासाचा आपल्या जीवनावर खोलवर परिणाम होतो. ज्याप्रमाणे फुलांनी वेढलेली माती सुगंधित होते, त्याचप्रमाणे चांगल्या लोकांचा सहवास माणसाला सुधारतो. तथापि वाईट संगत हळूहळू माणसाचे चारित्र्य आणि विचारसरणी नष्ट करते. म्हणून आपण आपल्या सभोवतालच्या लोकांना सुज्ञपणे निवडणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण संगत आपले विचार आणि भविष्य घडवते. गीतेचा पुढचा आणि सर्वात गहन संदेश अपूर्ण ज्ञानाशी संबंधित आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की अपूर्ण ज्ञान हे सर्वात हानिकारक आहे, कारण ते माणसाला सत्यापासून दूर नेते आणि त्यांना दिशाभूल करते. जेव्हा एखादी व्यक्ती फक्त थोडेसे ज्ञानी असते, तेव्हा स्वतःला खूप ज्ञानी समजते, तेव्हा अहंकार जन्माला येतो. हा अहंकार त्यांच्या पतनास कारणीभूत ठरतो. अनेकदा शास्त्रातील काही श्लोक ऐकल्यानंतर किंवा वाचल्यानंतर लोक स्वतःला श्रेष्ठ मानू लागतात आणि इतरांना तुच्छ मानू लागतात. तर खरे ज्ञान माणसाला नम्र बनवते. जिथे अहंकार असतो तिथे शिकण्याची प्रक्रिया थांबते. गीता असेही शिकवते की हसणारा प्रत्येकजण मित्र नसतो आणि कठोरपणे बोलणारा प्रत्येकजण शत्रू नसतो. जो व्यक्ती तुमच्याशी गोड बोलतो पण तुमच्या पाठीमागे तुमचे नुकसान करतो, तो सर्वात मोठा शत्रू असतो. तर जो व्यक्ती तुमच्या चुकांवर तुम्हाला सुधारतो आणि तुम्हाला योग्य मार्ग दाखवतो, तो तुमचा खरा मित्र असतो. जीवनात प्रगती करण्यासाठी अशा लोकांना ओळखणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण चांगली संगत प्रगतीकडे घेऊन जाते, तर वाईट संगत पतनाकडे घेऊन जाते. धर्माबद्दल गीतेचा संदेश देखील अगदी स्पष्ट आहे. धर्म केवळ कर्मकांड किंवा बाह्य देखाव्यापुरता मर्यादित नाही. खरा धर्म म्हणजे सत्याच्या मार्गावर चालणे, आपली कर्तव्ये प्रामाणिकपणे पार पाडणे आणि कोणालाही अनावश्यक नुकसान पोहोचवणे टाळणे. जो माणूस आपल्या कृतीत सत्य आहे तोच खरा धार्मिक असतो. केवळ वरवरचा धर्म एखाद्या व्यक्तीला देवाशी जोडू शकत नाही. गीता आपल्याला अहंकार सोडून देण्यास शिकवते. जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःला सर्वस्व मानू लागते, तेव्हा तो हळूहळू एकटा पडतो. अहंकार नाते संबंध तोडतो आणि व्यक्तीला आतून पोकळ बनवतो. या उलट नम्रता माणसाला महान बनवते. ज्यांना नतमस्तक व्हायचे आहे तेच उंच होतात. जीवन हे बदलाबद्दल आहे. जे बदल स्वीकारत नाहीत तेच काळाच्या ओघात मागे राहतात. गीता आपल्याला बदलाची भीती बाळगू नका, तर ते स्वीकारण्यास शिकवते. जसे ऋतू बदलतात तसे जीवनातील परिस्थिती देखील बदलते. दुःख कायमचे नसते आणि आनंद कायमचे नसते. ज्यांना हे सत्य समजते तेच जीवनातील चढ उतारांमध्ये संतुलित राहतात. शेवटी भगवान श्रीकृष्ण आत्म्याचे ज्ञान देतात. ते म्हणतात की शरीर नश्वर आहे, परंतु आत्मा अमर आहे. ना आग आत्म्याला जाळू शकते, ना पाणी ते ओले करू शकते, ना हवा ते कोरडे करू शकते. जेव्हा एखाद्या व्यक्तीला हे सत्य समजते, तेव्हा मृत्यूचे भय नाहीसे होते आणि जीवनाचा प्रत्येक क्षण अर्थपूर्ण बनतो. गीतेची अंतिम शिकवण म्हणजे भय, क्रोध आणि आसक्तीपासून मुक्त जीवन जगणे. तुमच्या कृतींवर लक्ष केंद्रित करा, देवावर विश्वास ठेवा आणि सत्याच्या मार्गावर चालत राहा. जो व्यक्ती गीतेच्या या शिकवणी लागू करतो त्याचे जीवन स्वतःच एक संदेश बनते. मित्रांनो, मला आशा आहे की या व्हिडिओमधून तुम्ही बरेच काही शिकला असाल. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. असे माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी व्हिडिओ मिळविण्यासाठी श्री कृष्णवाणी चॅनेलला सबस्क्राईब करा. श्रीकृष्ण तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला नेहमी आनंदी ठेवो. जय श्रीकृष्ण.